डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरातून काढण्यात आली बाईक रॅली. सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने बुलढाणा शहरातून क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरातून बाईक रॅली काढण्यात आली. जयस्तंभ चौक येथून ते मलकापूर रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करून ही रॅली धम्मगिरी बौद्धविहार येथे पोहोचून तेथील तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस अभिवादन करून ही रॅली शहरातील जयस्तंभ चौक, जनता चौक, कारंजा चौक मार्गे गांधी भवन येथील जयस्तंभ चौकात या रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीत सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राहुल कासारे यांच्यासह उत्सव समितीचे पदाधिकारी व शहरातील युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सर्व बुलढाणा शहरवासियांना माझा मानाचा प्रेमाचा क्रांतिकारी जय भीम.
उपस्थित होते.
आज दिनांक तेरा एप्रिल रोजी या ठिकाणी भव्य बाईक रॅली आज संपन्न झाली असून सायंकाळी ठीक सहा वाजता रॉकस्टार राहुल साठे यांचा भव्य दिव्य असा गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा सर्व बुलढाणा शहरवासियांनी आस्वाद घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो. तसेच उद्या दिनांक चौदा एप्रिल रोजी ठीक सकाळी आठ वाजता भीम पाळणा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तसेच नऊ वाजता शासकीय इतमामात म्हणजे पोलीस बँड पथकासह या ठिकाणी बाबासाहेबांच्या प्रतिमेला मानवंदना अर्पण केल्या जाणार आहे आणि त्यानंतर चार वाजता भव्य दिव्य अशा रॅलीला या ठिकाणापासून सुरुवात होणार आहे. तर मी सर्व जनतेस आवाहन करतो की मोठ्या संख्येने सर्व समाजातील सर्व स्तरातील जनतेस मी आवर्जून आवाहन करतो की त्यांनी या ठिकाणी रॅलीमध्ये उपस्थित राहावे ही विनंती. जय भीम.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.